बाळा तू?
पाठी इथं डोक्याला पाठी बाजू लागलं.
हा,
अजून हे मला आणू लागले बरं का इकडे.
हे का हे का
टीचर ते आणलं होतं ना. टीचर हे माझ्या शिवाय टीचर हे माझ्या
हे का? कोणी कोणी मारलं तुला?
मी दिली नव्हती.
या.
टीचर टीचर मी दिली नव्हती. टीचर माझ्या शिवाय दिलती.
टीचर ते दिली नव्हती.
मी टीचर आई शपथ दिलती.
टीचर टीचर नव्हती दिली मी.
ठीक आहे, ठीक. ह्यांना मार, ह्या- कुणी कुणी मारलं तुला? कुणी कुणी मारले सांग मला.
या ना या ना या ना अजून क्या ना अजून ते रुद्राक्ष ना.
हा.
ते या.
हा, दुसरे आहे ना?
हो.
तू का मारला तुझं सांग.
हा ते यानं ना माझ्या शिव्या दिली त्यामुळे आम्ही आम्ही म्हणून मारू.
ते मला तिथं फोटो घेऊ लागला. टीचर मी दिली नव्हती.
लय दिवस झाले, ले ले एक महिना होऊन गेला असं.
लय- मग खूप खूप दिवसाचं नसतंय ना आपल्याला हे करायचं.
टीचर ते मला लोटू लागले, मी ते दिली नव्हती.
टीचर आता पण होती. माझ्या पहिले शिव्या दिल्या त्यांना.
देऊ नाही टीचर, मी टीचर टीचर मी दिलीच नव्हती.
शिवी द्यायचीच नाही ना बाळा, चांगलं नसतंय ना शिवी दिलेलं. हं.
ते मला लोटू लागले.
लय शिव्या देऊ लागले.
कोण शिव्या देऊ लागलं?
हे मम्मी
टीचर टीचर लोटू लागलं.
द्यायची नाही ना शिवी. देणं चांगलं आहे का मला सांगा.
टीचर तरी मार लागले.
शिवी देणं चांगलं आहे का हे एवढं फक्त सांगा, बाकीचं जाऊ द्या.
नाही, चांगलं नाही शिव दे.
चांगलं आहे का तू सांग. आ बरं, त्याच्यात आईवर शिवी देणं चांगलं आहे का?
नाही.
आ चांगलं नाही ना बाळा, द्यायची नाही ना शिवी कधीच.
टीचर मी दिली नव्हती. हे मला लागले, मी मनातल्या मनात दिली.
बरं ठीक आहे, चालेल. मनातल्या मनात द्यायची नाही.
टीचर मी मनातल्या मनात दिली नव्हती.
नाही ना? मनातल्या मनात दिली काय ना?
नाही टीचर,
हो टीचर दिली.
मनात मनातल्या मनातलं तुला कसं
नाही टीचर,
दिली.
कळालं? मनातल्या मनातलं तुला कसं कळालं?
ते असं आरामशीर आरामशीर बोलू लागलं तर त्याच्या इथंच होतं, तर त्याच्या इथं आणि हे इथं
कांदावर बघून. नाही टीचर,
हा,
आणि ते असं इथं असं थांबलं होतं ते मग मला शिवलं.
नाही टीचर, नाही टीचर.
मनातल्या मनातली शिवी कळत नसते, याचा अर्थ त्यांना शिवी दिलेली नाही. आलं का लक्षात? मनातल्या मनात काय कोणी शिवी देत नसते. आता हे असे भांडणं, आता हे सकाळपासून तुझं तुझं बाबा दुसरं भांडण आहे, कसं करायचं सांग तुला.
हा नाही.
अशी भांडणं करायची नाहीत ना बाळा. हां, दुसरं भांडण आहे ना हे तुझं आता सकाळपासून. हां, तू एवढा हुशार मुलगा आणि एवढे भांडणं करतो म्हणजे जरा विचित्र वाटायला ना मला. आलं का लक्षात? हां, तुझ्यासारख्या हुशार मुलांना भांडणं करावे का?
टीचर ते दुसरं पोरग
नाही. सगळ्यांनी काय केलं पाहिजे?
टीचर ते दुसरं पोरग
मिळून मिळून आपलं काय केलं पाहिजे?
अभ्यास.
अभ्यास केला पाहिजे, मिळून खेळलं पाहिजे, हो की नाही? आणि असं एकमेकांना वाईट बोलायचं नाही, हो की नाही? आपले सगळे भाऊ भाऊच असतात का नाही? आणि मित्र असतात है ना? मित्र काय केले पाहिजेत ना?
टीचर एक पोरग येणार बाहेर.
मित्र पण करायचे आणि भांडण पण करायचं नाही. आलं का लक्षात? तुझं काय नाव आहे?
प्रणव.
हा, तुझी काय अडचण आहे का आता? हा, आता चला तुम्ही काय करा, तुम्ही सगळेजण ह्याला सॉरी म्हणा.
सॉरी.
म्हणलात का? म्हणा, सगळेजण म्हणा.
सॉरी.
तू पण म्हणायला ह्यांना सॉरी. हां, आता एकमेकांना असं भेटा भेटा, गळ्यात गळे घाला. चला, हां चला भेटा एक एक जण त्याला. चला, हां तू पण भेट. छान. आता भांडणं करणार का? मला प्रॉमिस करा. चला, मला प्रॉमिस करा.
टीचर ते टीचर हे हे.
हां, चल रे, प्रॉमिस कर, कधीच भांडणार नाही म्हणून. चला.
कधीच भांडण नाही.
हां, प्रॉमिस करा मला.
प्रॉमिस. कधीच भांडण नाही.
केला ना? बघ आता मी हा हे हात आहे. हां हां सगळ्यांनी प्रॉमिस केला. आता तुम्ही पक्के दोस्त झाले का नाही?
हो.
कधीच भांडणार नाही? कधीच? ठीक आहे, चला.